दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं nad gavakadche YouTube channel मध्ये सहर्ष असं स्वागत आहे. तर आपला परिचय करून द्या थोडक्यात.
आमचा परिचय म्हणजे महाकाल ग्रुप मुळशी त्या नावाने आमच्या गाड्या पळतात आणि तेच आमचं नाही काही.
हा. नाही, थोडक्यात परिचयच तोय म्हणायचं नाही का, महाकाल ग्रुप
हा, मुळशी.
आता हे बैलाचं नाव वगैरे काय?
बैलाचं नाव मथुर.
मथुरे. कुठून खरेदी वगैरे केला होता?
बैल आपण कर्नाटकच्या गाडीतून घेतलेला आहे.
नाही, वासरू असताना घेतला.
वासरू असताना घेतलेला आहे.
किती वय वगैरे काय आता याचं?
आत्ता तो 3.5 वर्षाचा आहे.
3.5. आणि दातामध्ये सांगायचं झालं?
दातामध्ये चौसा आहे.
चौसा आहे. काय सांगशाल त्याची वैशिष्ट्य वगैरे काय सांगशाल तशी?
वैशिष्ट्य म्हणजे हे बैल जाम पळतो, स्पीड भरपूर आहे त्याकडे.
हम्म.
जेवढा शेजारचा पळून तेवढा पळतोच.
आतापर्यंत कुठं कुठं पळालाय काय?
आतापर्यंत बऱ्याच मैदानात पळालेला आहे बैल.
मग इकडे 3 फेऱ्यात.
3 फेऱ्यात.
आणि समजा तिकडे मावळमध्ये जे सेकंद काटा होतो
सेकंद काट्याला पण 2-3 वेळा पळवलेला आहे.
पळावलाय. स्वभाव वगैरे काय सांगशाल त्याचा, कसा आहे?
स्वभाव त्याचा एकदम रागीट आहे आणि मार्क आहे म्हणजे असं.
हा हा अग्रेसिव्हपणा जास्त आहे.
हो.
आता तुम्ही ज्यावेळेस घेतला वासरू बघितलं तर काय बघितलं होतं घेताना वगैरे त्याची वैशिष्ट्य?
घेताना म्हणजे असं काय आपण एवढं काय बघून नव्हतं घेतलं, असंच घेतलं होतं. दिसायला वगैरे चांगला होता, अंग पेंट चांगली होती त्याची, म्हणजे जे लागतं ते सगळं होतं त्याच्याकडे.
हा सगळं. हा
कांबळ वगैरे बारीक, पाया खुराला बिराला चांगला होता म्हणून घेतलं होतं.
हा हा म्हणजे आता किती वर्ष झाले तुम्ही त्याला मैदानात पळवताय?
आता म्हणजे तसा आत घेतला तसाच पळत होतो.
हा
मध्ये एक 7-8 महिन्याचा गॅप झाला होता, लागलं होतं मागच्या पायाला, तेव्हा गॅप होता.
हा हा हा
त्यानंतर कंटिन्यू म्हणजे 2-2.5 वर्ष पळवतो कंटिन्यू.
फायनल वगैरे किती झाल्यात काय?
फायनल आतापर्यंत 3-4 वेळा झालेले.
हम्म हम्म
त्यानंतर म्हणजे गट काढायचा, सेमीला काहीतरी प्रॉब्लेम, तास बदललं, हे झालं ते झालं, असं या कारणाने नव्हता हे होत.
हम्म. आता त्याचं एवढं म्हणजे ना का शरीर वगैरे टापटीप आहे सगळ्या काही गोष्टी, तर ह्याची निगा वगैरे किंवा घरी नियोजन कसं असतं याचं रतिबाचं वगैरे किंवा काय काय देता तुम्ही?
रतीब आपलं काय सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम रतीब, टाइम टू टाइम म्हणजे खाना भेटतं.
हम्म हम्म हम्म.
मधल्या वेळात काय खाणं वगैरे नाही आपलं तेवढंच. आणि बाकी काय स्वच्छता आपलं दिसाड धुणं आहे त्याला, पोहणी वगैरे चालूच असते.
खुराकामध्ये काय देता?
खुराकामध्ये ते आमच्या इकडे कामशेत चांबण भेटतं, 13 प्रकारच्या डाळी वगैरे मिक्स करून ते चालतो.
हम्म हम्म. त्याची नाही ते कॉर्मा सिस्टीम असते ते.
कॉर्मा सिस्टीम.
हम्म हम्म हम्म. तर तुम्ही हे म्हणजे वासरू घेतला तर ह्याचा म्हणजे घडवण्यात प्रत्येक सहकार्याचा मोठा वाटा असतो. आता तुमचा एवढा मोठा ग्रुप आहे तर याला शिकवणी बिकवणी कशी दिली तुम्ही किंवा काय?
हो हो. याला शिकवणी म्हणजे आमच्याकडे मार्शल म्हणून बैल आहे.
हा.
आमचा बैल तो 2 वर्षाला धडकला, तो बसूनच जातात.
हम्म
त्या बैलापासून ही शिकवलेली वस्त्र आहेत.
हम्म हम्म हम्म.
1 नंबर स्पीड त्यांनी यांना 1 नंबर शिकवलं, 1 नंबर स्पीड दिलं आणि ते पाहिजे त्यांनी आणून दिलं या वासरांना.
सोडा वाली सोडा. हम्म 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 हम्म.
याच्या व्यतिरिक्त किती बैल आहेत अजून दावणीला?
तर दावणीला 5 बैल आहेत.
5. म्हणजे सगळे याच्यासारखे मोठे का वासर वगैरे काय?
नाही नाही, सगळी अशी मोठी 2 वासरं आहेत आणि मार्शल एक आणि एक बावऱ्या म्हणून बैल आहे आणि एक माया म्हणून 64 याच्याच वयाचा खोंड आहे आणि 2 बारकांली वासरं, एक पतंग म्हणून आणि एक छोटा मार्शल म्हणून.
हा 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 हा. ते पण सगळे पळतात का म्हणजे शिकवायला चालू आहे काय कसं?
हो, नाही एकाला शिकवतोय, बाकी सगळी पळतात चार ती.
हा हा. आता आज इथं शिंदवणीमध्ये एवढं छत्रपती केसरी मैदान होतं आणि त्याच्यात गटाला तुम्ही 1 नंबरचे मानकरी ठरले, तर काय सांगशाल?
हो. आज गटाला म्हणजे अमोल भाऊंचा बैल आणि आमचा मथुर दोघांनी पळून आज महाराष्ट्रातली टॉपची गाडी ठेवली.
हा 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 हा
याच म्हणजे आज आमचं अक्षरशः म्हणजे असं हे झालं की फायनल घेतल्या नाही झालं की
फायनल घेतल्या
हम्म, हम्म.
आपण मिळवलं काहीतरी नाही का, असं बैलांनी आज दोन्ही बैलांनी दाखवून दिलं, धाडसनी आणि मथुरनी.
नियोजन कोणी केलं होतं किंवा काय आजचं?
नियोजन म्हणजे आमचे संबंध आहेत, आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं पळू पळू पळू, पण काही कारणास्तव कॅन्सल होत होतं, ह्याला लागलं त्याला लागलं किंवा पहिलं पहिलं झालं, ते आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं.
हा हा हम्म, हम्म.
ते आज आमचा योग आला पळण्याचा एकत्र आणि ते सक्सेस झालं एकदम. म्हणजे
आता
चेतन ड्रायव्हर त्यात महत्वाचा आमचा.
चेतन ड्रायव्हर आमचा, त्यांनी हे सगळं म्हणजे घडवून आणलं, त्यांनी आणलं चेतन ड्रायव्हरनी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे नियोजन समजा चेतन ड्रायव्हरनेच केलं.
चेतन ड्रायव्हर हा.
आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न याच्या बाबतीत असा राहतो का बाबा मथुर हे एक टॉपचं नाव आहे बैलगाडा शर्यतीमधलं.
हा हो.
आता ह्याचं नाव तुम्ही मथुर म्हणजे काय उद्देशाने ठेवलं?
ह्याचं नाव म्हणजे आमच्याकडे पहिला जुना बैल होता आमच्या मावळ भागात, म्हणजे सेकंड चालतं आपलं असंच म्हणजे नाही का अवताची बिवताची बैल ना, असंच त्या बैलावर नाव ठेवलं होतं या बैलाचं, असं सुचलं म्हणलं आपलं जुनं होतं त्याच्यावर नाव ठेवलं.
हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. काय सांगशाल आजचा आनंद उत्सव कसा आहे तुमच्यासाठी किंवा काय?
म्हणजे फायनल झाल्या का एक नंबर केला आज आनंद आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की आमच्या गटात सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, ज्या फायनलला एक नंबरला राहतात ना त्या
हम्म, हम्म. हम्म,
म्हणजे आज आम्हाला वाटलं नव्हतं आम्ही एवढी टॉपची गाडी होईल म्हणून आमची.
गाड्या आमच्या.
हम्म, हम्म, हम्म.